कोणीतरी बोलताना ना तुला काहीतरी त्याच्यातला एक विशेष गुण काहीतरी एक सांगत होतास किंवा ते म्हणतात ना की एखाद्याला तो टॅग म्हणतात ना, तो एक तू देत होता.
हां, हां, हां.
प्रत्येकाबद्दल माहिती आहे का तुला आणि काय म्हणजे ते बिहाइंड the scene गोष्ट ऐकायची मला.
हो, म्हणजे मला हे सांगायचं, मला अगदीच हे सांगायला आवडेल आणि मला हे शेअरही करायचं आहे की खूप जण हे या सगळ्यांनी एकमेकांबरोबर खूप सीन्स केले आणि आम्हाला खूप मजा आली आहे. हे सगळं करत असताना प्रत्येक जण इथे सेटवर जेव्हा पहिल्यांदा भेटला तेव्हा कसा होता, काय काय मजा केली आणि प्रत्येकजण कसा आहे हे मी एक्सपिरियन्स केलं आहे. सो मी प्रत्येकाला बरोबर माझे छान बॉन्डिंगही आहे.
हम्म. हम्म.
आजीला मी डायरेक्ट अर्चू अशी हाक मारतो.
हम्म.
आप्पांना आता तेवढं रागाने बघतात म्हणून मी सांगणार नाही, पण मी
तो मला परशा म्हणायचा.
ओ,
हा,
आर्ची आणि परशा असं मी जोडी होती.
अच्छा.
पण त्यांनी मला ही मुभा दिली होती.
हम्म.
ते सांगायचे की माझे मित्र मला किशा म्हणतात. मग मी कधी कधी आम्ही इतके वाहून जायचो एकमेकांच्या ह्याच्यात की त्यांना मी किशाही म्हणायचो.
किशा म्हणायचो मला.
अच्छा.
पण असं आहे. पण बाकी अशी काही टोपण नाव अशी नाही, मजा आली होती.
हम्म.
पण अभिमध्ये क्वालिटी आहे. तो खूप खोडकर आहे.
हम्म.
खूप खोडकर म्हणजे अति खोडकर की आम्हाला भीती वाटायची की आता मार खातो का काय.
व्रात्य व्रात्य नाही आहे खोडकर.
अच्छा. हम्म.
खोडकर आहे आणि पण त्याच्यामुळे काय व्हायचं की सगळ्यांशी सगळ्यांचं बॉन्डिंग. तो एकमेव असा होता की सगळ्यांच्या मेकअप रूममध्ये तो जाऊन सगळ्यांना गुड मॉर्निंग करायचा.
हम्म.
बाकी मी तर कधी असं कुठलं मेकअप रूम, पण तो जायचा आणि मला ती त्याची क्वालिटी आवडायची की तो प्रत्येकाशी त्याचे त्याचे चांगले संबंध होते.
हम्म. हम्म.
नवीन कोणी आर्टिस्ट आला तर त्याला कम्फर्टेबल करायला हा आधी धावत जायचा की हां, अखा सेट.
हम्म. ओके.
पण मी कौतुक करतो. हा करा, खरंच आहे, खरंच.
नाही, या चांगल्या सवयीला असे हसतात काय?
कारण तू त्यांच्या ना खूप खोड्या काढल्यास आणि त्या खूप स्वीट आहेत, कारण इकडनं गेल्यानंतर त्या सगळ्या आठवणार.
हा, नाही, गौरीपासून ते इथपर्यंत सगळ्यांच्या खोड्या मी काढलेल्या आहेत.
हम्म.
खूप तो मेकअप रूममध्ये सांगायचा की बाहेर बोलवलंय
ते सांग, ते बघ.
हम्म.
आणि आपण बाहेर जाऊन दुसऱ्यांचे सीन चालू असायचे.
हम्म.
त्याने आता जस्ट एक सांगितलेलं आहे आणि तो खूप खुश होता जेव्हा त्याने मला ही गोष्ट सांगितली.
<laughs>
तो म्हणाला की ओमकारला <laughs> हा, तूच सांग, तूच सांग, तू चांगला सांगशील.
काय?
मी आजीला सांगितलं होतं, अर्चुताईला सांगितलं होतं की ओमकारला एक पुरस्कार मिळाला आहे, त्यामुळे त्याचं शूटिंग आज संपवतायत.
हा.
तर तिने खरंच जाऊन त्याला अभिनंदन केलं आणि तो म्हणला मला माहित नाही असं कुठला पुरस्कार मला मिळालाय.
नाही, तो आधी म्हणाला thank you, नंतर त्याला रिअलाइज झालं की कशाबद्दल, म्हणजे पण कशाबद्दल, म्हणजे तुला काहीतरी पुरस्कार मिळाला ना, कुठे, म्हणजे पुण्याला कुठे मिळाला ना, नाही म्हटलं नाही.
हा. हम्म.
मी खूप फटके खाल्ले त्याबद्दल हिचे.
ओके.
पण थोडक्यात असं की प्रत्येकाबरोबर आम्ही खूप छान वेळ घालवला. आप्पा, ओमकार आणि आम्ही खूप छान छान चर्चा
मला जास्त त्रास द्यायचा,
खूप छळलं, खूप.
आमच्या झाल्या.
आप्पांना तर छळलं, पण आप्पांनी त्याला लिबर्टी दिली होती.
प्रचंड छळलेलं आहे त्यांनी मला.
नाही म्हणजे या गमती जमतींबरोबर
पण आप्पांपेक्षा जास्त त्यांनी कोणाला छळलं असेल ना, तर निरंजनला.
हा. ओके. <laughs> मग मी खूप किस्से ऐकले ते सीनचे आणि की एखादा सीन
निरंजनला त्यांनी इतकं छळलंय.
पण आता हे किस्से जर बोलत राहिलो तर खरंच खूप वेळ जाईल, आपण
झालेला. I know.
त्यांनी तर एकदा एक स्क्रिप्ट लिहिली होती इंग्लिशमध्ये
पुढे जाऊयात. थोडक्यात कळलेलं आहे.
हा.
आणि त्या डायरेक्शन डिपार्टमेंटकडनं त्याला दिली होती आणि त्या बिचाऱ्यांनी पाठ केली होती ती अख्खी इंग्लिश स्क्रिप्ट.
सुरुवातीचे एपिसोड.
हो.
ओके. पण
असो, तर असं आहे.
आमच्याकडे खूप गप्पा, 5 वर्षाच्या प्रत्येकाकडे इतक्या गप्पा आहेत.
हा.